नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण मुंबई गोवा हायवेपासून फक्त 1 किलोमीटरवर कणकवली तालुक्यातील बेळणे गावामध्ये एक नवीन प्रॉपर्टी बघायला आलो. 1 एकर आपली प्रॉपर्टी आहे, म्हणजे 40 गुंठ्याचा आपण एक वर्ग 1 ॲग्रिकल्चर प्लॉट घेऊन आलोय. पूर्णपणे आपल्या ग्रामपंचायतच्या डांबरी रस्त्याला लागून प्लॉट आहे. शिवाय आपल्याला एक इंटरनल रस्ता पण लागून आहे 9 मीटरचा, त्याच्यामुळे आपल्याला 2 रस्ते ह्या प्रॉपर्टीला उपलब्ध आहेत. आणि सदर प्रॉपर्टीमध्ये 21 आंब्याची कलमं आणि 21 काजू कलमं आपल्याला उपलब्ध आहेत. आणि पूर्ण प्लॉटला जागा मालकांनी चिऱ्याचं कंपाऊंड केलेलं आहे. काही ठिकाणी आपल्याला तारेचं कुंपण पण इथे उपलब्ध आहे. आणि आपण बघतोय पूर्णपणे माती प्लॉट आपल्याला उपलब्ध आहे. तसंच लाईटची जर सोय म्हणायला गेलात तर आपल्या जागेमध्ये लाईटचा पोल पण आलेला आहे आणि त्याच्यामुळे लाईट कनेक्शन आपल्याला इथे उपलब्ध आहे. तसंच जर पाण्याची सोय म्हणायला गेलात तर आपल्या 2-3 प्लॉट सोडून इथे एक नदी पण आहे, त्याच्यामुळे आपल्या जागेमध्ये तुम्ही विहीर किंवा बोरवेल केली तर पाणी योग्य प्रमाणात आपल्याला इथे मिळू शकतं. आणि पूर्णपणे फार्म हाऊससाठी उपयुक्त असा हा प्लॉट आहे. तर ह्याचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते 1.5 लाख रुपये प्रतिगुंठा, थोडंफार नक्की निगोशिएबल असं आहे. इथनं जवळ आपल्याला नांदगावचं रेल्वे स्टेशन आहे, ते अगदी 11 किलोमीटर आहे. कणकवलीचं रेल्वे स्टेशन पण आपल्याला अगदी 12 किलोमीटर अंतरावर इथून उपलब्ध आहे. तर ह्या प्रॉपर्टीची जर साईट व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिले आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा.